पनीरची भाजी करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी मसाला घेतला आहे. इथं धने, मिरे, लवंग आहे, इथं दालचिनी, इथं स्टार फूल एक घेतलेलं आहे, मसाला वेलची आणि हे बडीशोप आणि जिरे. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे थोडंसं. जास्त पण भाजायचं नाही. आता मी बंद करते गॅस. इथं पनीर कट करते, त्याच्यात टाकून घेते आता मिक्सरच्या भांड्यात आणि जाडसर वाटायचे, चालू बंद चालू बंद करत, जास्त बारीक नाही करायचा. पॅनमध्ये थोडं तूप टाकते, तुम्ही तेल पण वापरू शकता. पनीर फ्राय करून घेणार आहे मी. धुवायची गरज आहे का? पनीर हां माहीत नाही मला, धुवून टाकत असते मी. गीतांजली म्हणते कशाला धुवायचं. हे बघा पनीर आता मसाला वाटून झालाय बघा. हे बघा असं जाडसर वाटायचं, जास्त बारीक नाही करायचा. आलेलं आहे पनीर, त्याच्यामध्ये मी पाणी ओतून ठेवते, म्हणजे सॉफ्ट होतं एकदम. हे बघा पाणी ओतून ठेवायचं थोडा वेळ. हे काजू मी भिजत घातले होते आणि ते आता मी वाटून घेणार आहे. पनीर आणि काजू एक तासभर भिजवायचे आणि पनीर टाकते मी दोन चार. मस्त प्युरी तयार होते. आणि दोन मिरच्या टाकणार आहे. हे बघा दोन तीन तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तिखट जास्त नसते ही भाजी. तर आता मी वाटून घेते. आता मी तूप टाकते. तुला लय भूक लागली का? का चिटकून बसला पप्पा उठले काय? नाही, मावाच नाही त्याच्यात. तो लावून ठेवलाय वाटतं.
मला ना ॲक्च्युली जिरा राईस टाकायची हिरवी मिरची. आणि हे जी पनीर आणि काजूची प्युरी केली ना ते टाकायची आता. आणि त्याला सतत ढवळत राहायचं, कारण ते चिटकू शकतं, काजू आहे त्याच्यामुळे. सोडायचं नाही त्याला, मिक्स करत राहायचं सारखं. आता मी ह्याला शिफ्ट करते या गॅसवर. आणि इथं पॅन ठेवलेला आहे, मी शिफ्ट केले आता इकडे कढई. आणि त्याच्यामध्ये ढोबळी मिरची आहे बघा, हे शिमला मिरची म्हणतात ते, आणि टोमॅटो हे फ्राय करून घ्यायचे जरासं आपल्याला. जास्त नाही करायचं, मोठ्या गॅसवर करायचं. थोडं मीठ टाकायचं आणि थोडं तूप टाकायचं. मी बंद करणार, झालेलं आहे आपलं. तिकडे शिफ्ट केली मी कढई. दही टाकणार आहे मी. तर दही टाकल्यावर पण आपल्याला सोडायचं नाही आहे, सतत हात ढवळत राहायचं आहे. फ्रेश दही घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही अजिबात. सतत ढवळत राहायचं आहे, नाही तर दही फुटू शकतं. आणि गॅस एकदम लहान ठेवायचा.
आपण हे बिना अद्रकचं आणि लसूणचं बनवतोय, लसूण अद्रक अजिबात टाकलेलं नाहीये. तर खूप सुंदर होते ही भाजी. आता पनीर टाकून घ्यायचं आपल्याला. आणि या भाज्या टाकून घ्यायच्या. आणि हा जो मसाला केलेला आहे आपण तो तीन चमचे टाकायचा. आणि आता आपण फ्रेश क्रीम पण टाकू शकता, पण माझ्याकडे नाही आहे, तर मी आता ही दुधाची साई टाकते थोडीशी मलाई. किती सुंदर झाली बघा. आणि आता मीठ टाकायचं, शेवटी टाकायचं मीठ, कोथिंबीर कोथिंबीर
माझ्या ह्याच्यामध्ये बोलते. चुलीवरचे मासे.
आणि आता मीठ टाकायचं, कारण भाज्यांमध्ये पण टाकलेलं आहे आपण, तर तसं हे करूनच टाकायचं, कमीच शेवटी टाकायचं. आता गॅस बंद केलेला आहे मी. ही भाजी आपली तयार आहे, पनीर मसाला.